सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आद्यवीर क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकाची ठेकेदाराकडून विटंबना झाली असल्याचा प्रकार देवगाव इथं उघडकीस आला असून सदर दोन ठेकेदारांविरुद्ध राजूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या देवगाव इथं वीर क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक आहे. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे हे महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान असून ठेकेदाराकडून झालेल्या प्रकाराबद्दल आदिवासी बांधवांच्या भावनेला ठेच पोहोचली आहे. देवगाव इथं आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकाच्या परिसरात सुशोभीकरणाचं काम सुरू होतं, त्यावेळी हा प्रकार घडलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या पावसाचा खंड जाणवत असून शेतकऱ्यांच्या नजरा आता परतीच्या पावसाकडे लागल्या आहेत. खरीप पिकांच्या वाढीला पुरेसा पाऊस झाला असला तरी पुढील रब्बी हंगाम चांगला व्हावा यासाठी सप्टेंबर अखेरीस आणि ऑक्टोबरच्या सुरुवातीस अपेक्षित असलेला परतीचा पाऊस महत्त्वाचा ठरणार आहे. या दरम्यान नगर जिल्ह्यासोबतच महाराष्ट्राच्या काही भागात सध्या काहीशी उघडीप जाणवत असली तरी हवामान विभागाच्या तज्ज्ञाच्या अंदाजानुसार 13 ते 18 सप्टेंबर दरम्यान राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबईसोबत संपूर्ण कोकण, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासोबतच एकूण 25 जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारकडून निधी वितरित केला आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. या निधी वितरणाच्या संदर्भात राज्य सरकारनं GR सुद्धा काढलाय. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणत्याही क्षणी पैसे जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा निधी मिळावा यासाठी राज्य सरकारकडून निधी वितरित करण्यात आला आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी 344.30 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलाय. राज्य सरकारनं लाडक्या बहिणीच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरणाच्या संदर्भात शासन निर्णय जाहीर केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षात 3960 कोटी इतका नियत व्यय मंजूर झालाय. श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या Infinity Beacon India Private Limited या गुन्ह्यात अटकेत असलेल्या दोघा एजंटचा डिफॉल्ट जामीन अर्ज श्रीगोंदा येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयानं नामंजूर केलाय. रंगनाथ तुळशीराम गलांडे आणि अनिल झुंबर दरेकर अशी जामीन अर्ज नामंजूर केल्याच्या अटकेतील संशयित आरोपींची नावं आहेत. या दरम्यान यापूर्वी न्यायालयानं या दोघा संशयित आरोपींचा नियमित जामीन अर्ज नामंजूर केला होता.
नेवासा येथील कल्पवृक्ष सोसायटीमध्ये चालू असलेल्या इमारत बांधकामाच्या 7व्या मजल्यावरून क्रेनसोबत पडून पश्चिम बंगाल येथील बांधकाम कामगार निशिकांत यांचा 70 फूट उंचीवरून पडून जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता घडली आहे. या कामगाराचं 7व्या मजल्यावर काम चालू असताना क्रेनवरून पिण्याचं पाणी वर घेत असताना क्रेनसोबत 7व्या मजल्यावरून पडून तोंडातून रक्ताची गुळणी बाहेर पडून जागेवरच मृत्यू झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. बांधकाम व्यावसायिकानं सुरक्षिततेची कोणतीही काळजी घेतली नसल्यानं हा अपघात झाल्याची चर्चा अपघातानंतर रंगली होती. अपघातानंतर तातडीनंच रुग्णवाहिका बोलावून कामगारास दवाखान्यात पाठवण्याचं काम नागरिकांनी केलं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता तालुक्यातील चितळी स्टेशन इथं तब्बल 5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर निझामाबाद पुणे डेमो एक्सप्रेस गाडी थांबायला हिरवा कंदील मिळाला असून रेल्वे प्रशासनानं घेतलेल्या निर्णयाचं ग्रामीण भागातील प्रवाशांनी स्वागत केलंय. सरपंच नारायणराव कदम यांनी चालकासोबत रेल्वेच्या पुणे डिव्हिजन मधील प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार केलाय. चितळी स्टेशन इथं निजामाबाद पुणे डेमो एक्सप्रेस दाखल झाल्यानं प्रवासी वर्गात आनंदाचं वातावरण पसरलंय. कोरोना काळानंतर 5 वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर ओसाड पडलेल्या स्टेशनवर तिकीट खिडकी खुली करण्यात आली असून निजामाबाद पुणे एक्सप्रेस दुपारी 12:30 वाजता आणि पुण्याहून मनमाडकडे येणारी गाडी संध्याकाळी 8:15 सुमारास नियमित थांबणार आहे, अशी माहिती स्थानिक रेल्वे व्यवस्थापक प्रशासनानं नागरिकांना दिली आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घेण्यात यावं या मागणीसाठी काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, बसपा यांच्यासोबत विविध संघटनांनी नेवासा तहसील कार्यालयावर बुधवारी मोर्चा काढला. जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणी केली आहे. कॉम्रेड नेते बाबा आरगडे यांनी हे विधेयक आणून लोकशाही संपवण्याचा घाट सरकारनं घातल्याचा आरोप केलाय. काँग्रेसचे संभाजी माळवदे यांनी हे विधेयक जनतेच्या सुरक्षेचं नसून सरकारनं स्वतःच्या सुरक्षेसाठी आणलेले विधेयक असल्याचं म्हटलं आहे. गणेश उत्सव काळात पाथर्डी तालुक्यात एकही डीजे वाजला नाही हे कौतुकास्पद आहे. पाथर्डी हा दिशादर्शक तालुका असल्याचं सिद्ध केल्याचं मत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी व्यक्त केलंय.
गणेश उत्सवात चांगली कामगिरी करणाऱ्या मंडळांना पाथर्डी पोलिसांच्या वतीनं पारितोषिक देण्यात आली आहेत. त्यावेळी घारगे बोलत होते. आमदार मोनिका राजळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, विष्णुपंत अकोलकर, बंडू पठारे, नंदकुमार शेळके, बजरंग घोडके, सचिन वायकर, बाळासाहेब गोल्हार, अमोल गर्जे, प्रदीप खेडकर, राजेंद्र शेवाळे, प्राचार्य अजय भंडारी, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, निवृत्ती आगरकर हे यावेळी उपस्थित होते. यावेळी घारगे म्हणाले की डीजे व्यवसाय करणाऱ्या कुटुंबातील लोकांनाच डीजेचा आवाज आवडत नाही. सुपा पारनेर रोडवरील जांभूळ ओढा परिसरात बिबट्या आढळून आल्यानं स्थानिक नागरिकांत भीतीचं वातावरण पसरलं आहे. या रस्त्यावर नेहमीच पादचाऱ्यांची मोठी वर्दळ असते. अशा ठिकाणी बिबट्या दिसल्यानं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सुप्यातील रयत शैक्षणिक संकुलामागील शिडी बारव भागात बिबट्या दिसला होता. त्यावेळी वन विभागाला सूचना दिल्यावर पिंजरा लावण्यात आला. त्यानंतर 3 ते 4 दिवसांनी बिबट्यानं नगर पुणे रोड लगतच शेळी फस्त केल्यानं तिकडे पिंजरा लावला आणि त्यात बिबट्या जेरबंद करण्यात आला. या घटनेला आठवडा होत नाही तोच पुन्हा नागरी वसाहतीमध्ये बिबट्या दिसल्यानं ग्रामस्थांत भीतीचं वातावरण पसरलं आहे. नवनव्या तंत्रज्ञानावर आधारित डिजिटल संसाधनं आणि प्रकल्पाधारित शिक्षणासारख्या आधुनिक पद्धतीचा वापर करणाऱ्या शाळांमध्ये संवत्सर जिल्हा परिषद शाळा अग्रस्थानी असून काळाची पावले ओळखून विद्यार्थ्यांची विश्लेषणात्मक क्षमता, समीक्षणात्मक विचारसरणी आणि जीवन कौशल्य विकसित करण्यावर या शाळेनं अधिक भर दिल्याचं निदर्शनास येतं, असं प्रतिपादन अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी संवत्सर येथील कार्यक्रमात केलंय. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर जिल्हा परिषद शाळेमधील नवनवीन प्रकल्पांच्या पाहणीबरोबरच शाळेचे प्रवेशद्वार आणि सिमेंट रस्ते, Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam Azad science park, मुख्याध्यापक कार्यालय आणि संवाद कक्ष, नवीन शाळा खोल्या, वाचनालय आणि संगणक कक्ष, नवीन क्रीडांगण आदी प्रकल्पाचं उद्घाटन, मल्टीपर्पज भूमिपूजन तसंच गावातील सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, खत प्रकल्प, महंत राजधर बाबा प्राणवायू स्मृतिवन, 10 गुंठे जागेतील 3000 मियावाकी वृक्ष लागवड प्रकल्पाची पाहणी असे अनेक कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर ग्रामपंचायत सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी आनंद भंडारी यांनी शाळेमध्ये राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास संभाजीनगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव साळुंके, अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, जिल्हा शिक्षणाधिकारी भास्करराव पाटील, पाणी आणि स्वच्छता मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, कार्यकारी अभियंता बाळासाहेब नन्नवरे, सरपंच सौ सुलोचनाताई ढेपले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेश परजणे पाटील यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं.
तर उपसरपंच विवेक परजणे पाटील यांनी प्रास्ताविक केलं. आजची शिक्षण पद्धती ही पारंपरिक पद्धतीतून पुढे जात असताना नवनव्या तंत्रज्ञानावर आधारित डिजिटल संसाधनं, प्रकल्पाधारित शिक्षण, फ्लिप क्लासरूम यासारख्या आधुनिक पद्धतीचा वापर करणाऱ्या शाळांची संख्याही वाढत आहे. त्यात संवत्सर येथील जिल्हा परिषदेची शाळा नवीन तंत्रज्ञानाच्याही पुढे वाटचाल करीत आहे. एखादी योजना राबविण्यासाठी शासनाकडून काढण्यात येणाऱ्या आदेशाच्या अगोदरच संवत्सर शाळेमध्ये ती योजना राबवली गेलेली असते. काळाच्याही पुढे वाटचाल करणाऱ्या या शाळेची प्रगती जिल्ह्यातील इतर शाळांसाठी दिशादर्शक असल्याचंही भंडारी म्हणालेत. संवत्सर गावात राबवण्यात आलेली जलसंवर्धनासोबत पाणी पुरवठा योजना, सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, रस्ते, शिक्षण, आरोग्य, वीज, महिला सबलीकरण, ग्राम सुरक्षा, वृक्षारोपण, औषधी वनस्पतींची लागवड अशी पायाभूत आणि मूलभूत विकास कामं नव्या ग्रामीण क्रांतीला दिशा देणारी आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी संवत्सर हे गाव दीपस्तंभ ठरावं अशी स्वयंपूर्ण वाटचाल या गावानं सुरू ठेवलेली आहे. इथली कामं पाहून आपण थक्क झालो आहोत. माझ्या गावातील सरपंच सोबत शिष्टमंडळ संवत्सरला भेट देण्यासाठी घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त करून आनंद भंडारी यांनी संवत्सर गावांची आदर्श गाव म्हणून दखल घेतली. माझ्या गावातील सरपंचासोबत शिष्टमंडळ संवत्सरला भेट देण्यासाठी घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त करून आनंद भंडारी यांनी संवत्सर गावाची आदर्श गाव म्हणून दखल घेतली जावी यासाठी प्रयत्नशील राहील असंही आश्वासन दिलंय. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी आपल्या भाषणातून दिवंगत नेते नामदेवराव परजणे यांचा विकास कामांचा वारसा राजेश परजणे यांनी पुढे चालू ठेवला आहे. ग्रामस्थांचा एकोपा आणि सहकार्याची भूमिका यामुळेच गावातील कामं पूर्णत्वास जात असल्याचं सांगितलंय. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव साळुंके आणि विजय मुळीक यांचीही याप्रसंगी भाषणं झालीत. उपसरपंच विवेक परजणे यांनी गावातील विविध विकास कामांविषयी तर मुख्याध्यापक फैयाज खान पठाण यांनी शाळेतील विविध प्रकल्पांविषयी माहिती दिली आहे. कार्यक्रमास गटविकास अधिकारी संदीप दळवी, राहाता पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित वाघिरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप, कृषी विभागाचे विस्तार अधिकारी बाळासाहेब साबळे, पशुसंवर्धन विभागाच्या अधिकारी सौ श्रद्धा काटे, पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता चांगदेव लाटे, बांधकाम विभागाचे उपअभियंता संतोष दळवी, शाखा अभियंता राजेंद्र दिघे, शाखा अभियंता अश्विन वाघ, पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचे उपअभियंता श्री पिसे, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी बबनराव वाघमोडे, प्रशांत तोरवणे, कक्ष अधिकारी ऋषिकेश बोरुडे तसंच ग्रामस्थ लक्ष्मणराव साबळे, खंडू फेपाळे, चंद्रकांत लोखंडे, दिलीप ढेपले, राजेंद्र ढेपले, लक्ष्मणराव परजणे, सोमनाथ निरगुळे, संजय भाकरे, भरत बोरनारे, सतीश शेटे, पंढरीनाथ आवक, शंकरराव परजणे, अनिल आचारी, धीरज देवतर धीरज देवतरसे, बाळासाहेब दहे, शांताराम परजणे, हबीब तांबोळी, अरविंद आचारी, दत्तात्रय शेटे, परिमल कोत्रे, लक्ष्मण बोरणारे, महेश परजणे यांच्यासोबत ग्रामस्थ उपस्थित होते. पंचायत समितीच्या शिक्षणाधिकारी श्रीमती शबाना शेख यांनी आभार व्यक्त केलं. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.